दिवाळीच्या निमित्ताने सांगलीत दिव्यांगांचे दीपोत्सव प्रदर्शन. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात दीपोत्सव प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांकडून बनवण्यात आलेल्या वस्तूंचं प्रामुख्याने प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन पार पडले. दिव्यांगांनी बनवलेल्या विविध वस्तूंना व्यासपीठ मिळावं आणि दिवाळीमध्ये त्यांच्या वस्तू सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून या दीपोत्सव प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. याला पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
SANGLI जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांनी आणि तसेच बाल सुधारगृहातील विद्यार्थ्यांनी दिवाळीच्या निमित्ताने हे ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्याचं प्रदर्शन आम्ही आज भरवलेलं आहे. मला खूप आनंद होतो की आमची ही दिव्यांग मुलं आणि बाल सुधारगृहातली मुलं ही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये त्याच्यातून शाश्वत असं उत्पन्न मिळवण्यासाठी, थोडक्यात स्वयंरोजगारासाठी आता ती तयार होत आहेत. आजचं हे प्रदर्शन पाहून मला खूप आनंद झाला. त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, उत्साह आहे आणि त्यांच्या मनामध्ये जी जिद्द दिसून आली त्याने मी खरं आज भारावून गेलेलो आहे. दिवाळीच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये सजावटीच्या वस्तू त्यांनी त्यांचं कौशल्य वापरून केलेलं आहे. आजच्या या प्रदर्शनामध्ये मी सर्व सांगलीकरांना विनंती करतो की आजच्या या प्रदर्शनाला सर्वात जास्तीत जास्त लोकांनी भेट द्यावी आणि या मुलांकडून या वस्तू विकत घ्याव्यात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल आणि आपण आपल्या पायावर उभं राहू शकतो, आपलं भविष्य घडवू शकतो, हेच त्याच्यातून आपल्याला त्यांना प्रोत्साहन देता येईल. त्यांच्या पाठीवर ही शाबासकीची थाप द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि एक नक्की सांगतो, आज मला खूप आनंद झालेला आहे. रायगड किल्ला मुलांनी केला, त्याच्यावरच्या मूर्त्या त्यांनी केल्या, अनेकांनी मावळे तयार केलेत, अनेकांनी घराची तोरणं तयार केलेली आहेत आणि अनेक मुलांनी त्याच्यासोबत सजावटीचं इतर साहित्यही ठेवलेलं आहे. या सर्व मुलांना मी शुभेच्छा देतो, संस्था चालकांनाही शुभेच्छा देतो. सहभागी झालेल्या 24 संस्थांचा मी अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सांगतो, या मुलांमध्ये आज जो आत्मविश्वास वाढणार आहे, मला असं वाटतं त्याच्यामुळे सांगलीचं भविष्य अतिशय चांगला राहणार आहे. शेवटी आपण म्हणतो ते, माझी SANGLI माझा अभिमान. सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.